जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. शांतिदूत बुद्धविहार सेवा आणि ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या वतीने वडोलगाव या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी.
उल्हासनगर 3 वडोलीगाव या ठिकाणी शांतिदूत बुद्धविहार सेवा संघातर्फे आज या ठिकाणी आमचे परममित्र ॲडव्होकेट किरण जाधव सर यांच्या माध्यमातून संयुक्त विद्यमाने 133वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महोत्सव हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि हा देखावासुद्धा आपण पाहू शकता, अतिशय सुंदर या ठिकाणी धम्ममय वातावरणसारखं देखावा निर्माण झालेला आहे. आणि तसेच उल्हासनगर तालुक्याचे आमचे अध्यक्ष अशोक जाधव सर उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे संपादक सर आहेत, उपसंपादक आमचे समाजसेवक बाळू आंबेडकरजी आहेत, त्यांनीसुद्धा हा देखावा या ठिकाणी केलेला आहे. आणि मी एवढंच सांगेल, आज महाराष्ट्रात नाही जगभरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फार मोठ्या उत्सवात साजरी करत असताना अतिशय आनंद वाटतो. आणि मी माझ्या उल्हासनगर तालुक्याच्या पर्यटन उपाध्यक्षाच्या वतीने, शिरसाट परिवाराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. इथेच सांगतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
यावेळी पत्रकार अशोक शिरसाट, भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुका अध्यक्ष अशोक जाधव, समाजसेवक बाळू आंबेडकर, जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक हरी अल्लाट, आतिश जाधव, प्रेम जाधव, संदीप जाधव, साहिल जाधव, स्वप्नील घोडके, भावेश गायकवाड, नितीन जाधव, प्रसाद आहिरे, सतीश जाधव, कृष्ण पंडा, सनी वडवराव, प्रिन्स रणदिवे, सूरज रणवीर, आनंद तुपरे, कार्तिक कोले, किरण मरसाळे तसेच शिवम व अन्य कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी हर्षद पठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वप्नील हनुमंत घोडके आहे. मी इथे जमलेल्या माझ्या किरणदादा आणि सगळे ज्येष्ठ मित्रांकडून मला या अवसरचा संधी बनवण्यात मदत केली, त्याबद्दल मी तुमचं धन्यवाद करतो.
आंबेडकर, गौतम बुद्ध यांच्या ख्यातीशी मी लहानपणापासून अवगत आहे. यांनी दिलेल्या मोठ्या शिक्षणावर दिलेल्या भर आणि यांनी दिलेल्या मूल्यवानाचा आपण लहानपणापासूनच पालन करण्याचा प्रयत्न करतो. ह्या परिस्थितीत आणि ह्या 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 या संधीवर मी तुम्हाला सगळ्यांना एवढंच बोलू इच्छितो की आज 133व्या पुण्यतिथीवर आपण त्यांनी दिलेल्या विचारांना कधी विसरू नये, त्यांच्यावर विश्वास ठेवावे. त्या महामानवाने सांगितलेल्या गोष्टींवर आपण अटूट विश्वास ठेवून पुढे जावे, त्यातच मानवाचं पण हित आहे. आणि ह्याच संदेशासोबत मी माझ्या सगळ्या भावांना हार्दिक हे देतो, ह्या पुण्यतिथीच्या शुभेच्छा देतो.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त शांतिदूत बौद्धविहार यांच्यातर्फे, वडोलगाव ग्रामस्थ मंडळातर्फे, तसेच मी ॲडव्होकेट किरण जाधव व माझ्या परिवारातर्फे समस्त शहरवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
133वी जयंती बाबासाहेब आंबेडकरांची, त्यांना त्यांच्या इच्छा यांनी सगळ्या शहरवासियांना शुभेच्छा.
सर, आज देशभरात 158 देशामध्ये जयंती साजरी होत आहे. बाबासाहेबांचे विचार जगभर प्रसार होत आहे, परंतु कुठेतरी वैचारिक जयंती साजरी होत नाही. तुम्हाला काय वाटतं का, बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालंय का? काय सांगाल?
बाबासाहेब हयातीमध्येच असताना ते बाबासाहेबांचं स्वप्न होतं की माझा समाज हा एक शिकला पाहिजे, सुशिक्षित झाला पाहिजे आणि ज्या मोक्याच्या जागा आहेत त्या मोक्याच्या जाग्यावर माझ्या समाजाने पटकवल्या पाहिजेत, हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. आणि खरोखरच आज बाबासाहेबांचं जे अंतिम जे काही शब्द होते ते माझ्या वडिलोपार्जित लोकांनी ऐकलं त्यांचा संदेश आणि घरी जाऊन आपल्या मुलाबाळांना शिकवलं. आणि आज कोणी IPS officer आहेत, कोणी कलेक्टर आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, असे हजारो लोक शिक्षित झालेले आहेत. तर हे बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा कुठेतरी खरं झालेलं आहे बाबासाहेबांचं स्वप्न, असं मला तरी वाटतं आहे. आणि म्हणूनच 158 देशामध्ये जे बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते पोचले आहेत. म्हणूनच पूर्ण जगामध्ये 158 देशामध्ये बाबासाहेबांची जयंती, बाबासाहेबांच्या विचारांची जयंती साजरी केली जाते.